सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू असून भाजपमधील उमेदवारीचा घोळ मिटता मिटेनासा झाला आहे. मागील वेळेस भाजपने महानगरपालिकेत बाजी मारली होती. विद्यमान नगरसेवक निष्ठावंत यांना उमेदवारी देण्यात अडचणी निर्माण होत आहेत. त्यात जयश्री वहिनी व पृथ्वीराज पाटील यांच्याही कार्यकर्त्यांना सामावून घ्यायचे असल्यानं सांगलीत भाजप नेतृत्वासाठी डोकेदुखी ठरत आहे. ऐनवेळी निष्ठावंतांना उमेदवारी न मिळण्याचं संकेत आहेत. त्यामुळे अनेक इच्छुकांनी राष्ट्रवादी अजितदादा गटाकडे व जयंत पाटील यांच्याकडे उमेदवारीची मागणी केली आहे. सांगलीत पक्षांतर्गत वाद वाढले असून पक्षातील मातब्बर इच्छुकांना उमेदवारी मिळणार नसल्याचे जवळजवळ स्पष्ट झाले आहे. याचा फायदा थेट अजितदादा गट व जयंत पाटील यांना होणार असल्यानं सांगली महानगरपालिकेचे मैदान हे भाजपासाठी सोपे नसल्याचे समोर येत आहे. अनेक माजी नगरसेवक व माजी महापौर यांना अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानं भाजपसमोर त्यांचे मोठे आव्हान उभे राहणार आहे. एकाच म्यानात अनेक तलवारी बसवण्याचे प्रयत्न पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचेकडून झाले आहेत. पृथ्वीराज पाटील, जयश्री वहिनी यांचा भाजप प्रवेश व मूळचे भाजपचे असणारे यांना सर्वांना उमेदवारी देण्यात चंद्रकांत दादांना सपशेल अपयश येत असल्याचे समोर येत आहे. त्यामुळे सांगली महापालिकेवर सत्ता कायम राखणे भाजपसमोर मोठे आव्हान असून आता भाजपसाठी सांगली ही निश्चितच चांगली राहिलेली नाही. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.